मिरज गणेश आगमनावेळी ध्वनी मर्यादा नियमांचे उल्लंघन करणारे तीन गणेश मंडळे पोलिसांच्या रडारवर, खटले दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. 293 पेक्षा जास्त सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या मिरज शहरातील गणेशोत्सवाला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली आहे. 293 पेक्षा जास्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या 5 फुटांपासून ते 21 फुटांपर्यंत गणरायाच्या आकर्षक भव्य अशा मूर्तीची स्थापना केली आहे. यावेळी पारंपरिक वाद्यासोबत डीजे, डॉल्बी वाद्याचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आला आहे. ध्वनी मर्यादा नियम उल्लंघन करणाऱ्या गणेशोत्सव मंडळावर पोलिसांनी करडी नजर ठेवून नियमभंग करणाऱ्या मंडळाचे ध्वनी मापन यंत्रद्वारे मोजणी केली होती. त्यामध्ये तीन गणेश मंडळांनी ध्वनी मर्यादा उल्लंघन केल्याने खटले दाखल करण्याचं काम सुरू आहे. ध्वनी मर्यादा काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन पोलीस दलातर्फे करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.